नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप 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 स्वागत आहे. आणि आज महिला दिन आहे, त्यानिमित्त तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा आणि खूप दागिने घाला. तुम्हाला कळलंच असेल की मी असं तुम्हाला का म्हणते, कारण आपला आज विषयच हा आहे, दागिने आणि त्यांचे महत्त्व. प्राचीन काळी ऋषींनी काही साधनं निर्माण केलेली ज्याने आरोग्याची आणि आपल्या मनाची रक्षा होऊ शकते आणि त्यानंतर कालांतराने त्या साधनांना दागिन्याचं रूप मिळालं आणि ते नियमितप्रमाणे घातले जाऊ लागले. जसं की मंगळसूत्र, जोडवी, नाकातली नथ किंवा कमरपट्टा, बाजूबंद, अंगठी अशा प्रकारचे जे दागिने आहेत त्याचे खूप महत्त्व आहेत आणि ते आरोग्यदायी आहेत. सोन्याचे दागिने उष्ण व चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. त्यामुळे कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने घालावेत आणि कमरेच्या खालील भागात आपण चांदीचे दागिने घालावेत. जसं आपण जोडवी घालतो, पैंजण घालतो ते चांदीचे असतात, मंगळसूत्र घालतो, हार घालतो ते सोन्याचे असतात. आणि हा नियम पाळल्याने शरीरात उष्णता व शीतलतेचं संतुलन राहतं, बॅलन्स राहतो. तर बांगडी घालण्याचे फायदे. बांगडी मनगटावर घासली जाते, ज्याने हाताचा रक्तसंचार वाढतं. हे घर्षण ऊर्जा उत्पन्न करतं, ज्याने लवकर थकवा जाणवत नाही. बांगडी घातल्याने श्वासासंबंधीचे आजार, हृदयासंबंधीचे आजार होण्याची शक्यता कमी होते. बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास मदत होते, पण तुटलेली बांगडी घालू नये, त्याने नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता असते. जोडवी घालण्याचे फायदे. विवाहित स्त्रिया पायाच्या तिन्ही बोटांमध्ये जोडवी घालतात. तुम्हाला माहितीच असेल, पहिल्यातल्या बायका तिन्ही चारी बोटांमध्ये जोडवी घालायच्या. हा दागिना शृंगाराचाच नाहीये, दोन्ही पायात जोडवी घातल्याने हार्मोनल सिस्टम योग्यरित्या कार्य करतं. जोडवी घातल्याने थायरॉइडचा धोका सुद्धा कमी होतो. जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवरती कार्य करतात, ज्याने शरीराच्या खालील अंगाचे मज्जासंस्था व स्नायू मजबूत राहतात. जोडव्यांमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनीवरती दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीतपणे होतो. या प्रकारे जोडवी स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवते व याने मासिक पाळी नियमित होते. पैंजण घालण्याचे फायदे. पैंजण पायातून निघणाऱ्या शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. पैंजण स्त्रियांच्या पोट व खालील भागातील अंगात फॅट्स कमी करण्यात मदत करते. वास्तूच्या मते पैंजणातून येणाऱ्या स्वराने नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होते. पैंजणांचे पायाला घर्षण होत असल्याने पायाची हाडं मजबूत राहतात. पायात पैंजण घातल्याने महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी न करता कुटुंबांच्या गरजा पुरवण्यात दिवस घालवून देते.
पायात सोन्याची पैंजणं कधीच घालू नये. याने शारीरिक उष्णतेचे संतुलन बिघडून आजार होण्याची शक्यता असते. नथ घालण्याचे फायदे. तुम्ही बघितलं असेल, पूर्वीच्या काळी बायका खूप मोठ्या मोठ्या नथ घालायचे, तेही दररोज. पण आता हल्ली सण समारंभालाच नथी वापरतात, पण त्याचेही खूप सारे फायदे आहेत. तर आयुर्वेदानुसार नाकाच्या एका भागात छिद्र पाडल्यास महिलांना मासिक पाळीच्या वेळी होणारा त्रास कमी होतो. तसेच महिलांच्या नाकातील या भागाचे छिद्र त्यांच्या प्रजनन अवयवांशी जोडलेले असते, म्हणूनच नथ धारण केल्याने प्रसूती दरम्यान होणारा त्रास कमी होतो. आपल्या शरीरातील कान व नाक टोचल्याने अंगातील वात ताब्यात राहतो. नाक टोचून त्यात सोन्याची नथ घातल्याने शरीरातील अतिरिक्त उष्णता शोषली जाते. नथीमुळे श्वसनाच्या आजारांपासून बचाव होतो. नाक टोचल्याने महिलांना मायग्रेनचा त्रास देखील कमी जाणवतो. कान व नाकातील दाब बिंदू ॲक्युप्रेशरसाठी चांगले मानले जातात. नाक टोचून आपण ज्या दाब बिंदूवर दबाव टाकतो ते आपल्या डोळ्यांशी थेट जोडलेले आहेत, त्यामुळे डोळे चमकदार व निरोगी राहण्यास मदत होते. नाक व कान हे आपल्या शरीरातील असे अवयव आहेत जे रक्ताभिसरण करण्यास मदत करतात. त्यामुळे नाक टोचल्याने महिलांचा राग कमी होतो आणि रक्तदाबही सामान्य राहतो. तर अशा प्रकारे आपल्या पारंपरिक दागिन्यांचे महत्त्व तुम्हाला कळलंच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, तुमच्या सखींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भागात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय.